जय शिवराय मित्रांनो, मागच्या दीड दोन वर्षामध्ये पहिल्यांदा मी माझ्या वैयक्तिक कुठल्या तरी कार्यक्रमासाठी बाहेरगावी पडलेलो आहे आणि खरंच खूप आनंद होत आहे, कारण ह्या दीड दोन वर्षामध्ये वेळच भेटला नाही. पाहुण्याचे लग्न असतील, मित्राचे लग्न असतील, कुठला कार्यक्रम असेल, म्हणजे कौटुंबिक कार्यक्रम कुठला असला तरी वेळ भेटला नाही मित्रांनो. पण आज पहिल्यांदा दीड दोन वर्षांनी एका मित्राचं लग्न आहे, माढा सोलापूर जिल्हा, सध्या धाराशिवला आहे. हे आमचे मित्र महेश इंगळे. मी धाराशिवला आलो आणि धाराशिवमध्ये महेशच्या बाईक बाईक घेतली आणि इथून आम्ही आता निघालो माढ्याला. तर खूप भारी वाटतंय, खूप दिवसांनी कुठल्या तरी वैयक्तिक कार्यक्रमासाठी बाहेर पडलेलो आहे आणि ह्या ब्रेकची गरज होती खरंच मला. कंटिन्यू ते मोबाईल फोन कॉन्टॅक्ट संपर्क, माइंड थोडं हँग झालं होतं, खरंच थोडंसं रिफ्रेश होईल. आज मित्र आहे माझा यश जाधव, माढा या ठिकाणी. यशची आज दोन मार्च आज हळद आहे आणि उद्या तीन मार्च, सॉरी आज एक मार्च आहे. एक मार्चला आज मित्राची हळद आहे संध्याकाळी आणि उद्या दोन मार्च. तर उद्या दोन मार्चला जे आहे यश जाधव याचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी मी आणि महेश चाललो होतो, पण त्याचप्रमाणे आमचे बाकीचे मित्र जे आहेत सर्वच त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. माढ्यामध्ये कोणी मुंबईहून येईल, पुण्याहून येईल, कुठून कुठून येते, पण खूप भारी वाटतंय. अक्षरशः तोंडाला रुमाल बांधून मी या ठिकाणी आलो होतो, कारण आपले सगळे बांधव भेटतात आणि मला सत हे दोन दिवस मला खरंच पूर्णपणे स्वतःसाठी मित्रांसोबत एक घालवायचे होते आणि मी ते घालवणार आहे आणि खूप भारी वाटतंय. पुन्हा नव्या जोशाने दोन दिवसांनी आपल्या कामाला रुजू होईल. धन्यवाद. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.